करायची सुरुवात. आपल्या सर्वांचं स्वागत करतो मातोश्रीमध्ये. आपल्याला सर्वांना माहिती आहे की सकाळीच आम्ही इथे बाजूला गव्हर्नमेंट कॉलनी जी आहे तिथे जाऊन त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यांचं उपोषण चालू आहे. चार दिवस मला वाटतं उपोषण सुरू आहे तिथे. अनेक दिवसांची मागणी आहे, कारण आमचं सरकार असताना त्यांना घरं देण्याचं आम्ही मंजूर केलं होतं आणि सरकार पडल्यानंतर किंवा पाडल्यानंतर जो काही आम्ही निर्णय घेतला होता त्याला या सरकारने, या राजवटीने स्थगिती दिली. अनेक ठिकाणी आपण बघतोय की बिल्डरांना घुसवण्याचा प्रयत्न आहे, पण मराठी माणसं जे आहेत, जे स्थानिक आपले रहिवासी आहेत, वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या जे मुंबईत राहिलेले आहेत, महाराष्ट्रात राहिलेले आहेत, त्यांना बाहेर काढण्याचा एक कार्यक्रम हे सरकार राबवत आहे. मग आमच्या ते पोलीस कॅम्पात असो किंवा ते शासकीय वसाहतीत असो असो हा लढा जसा आम्ही एक देत आहोत, तसंच आपल्याला आठवत असेल काही दिवसांपूर्वी एम एम आर डी आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये लूट जी सुरू आहे त्याचा देखील आढावा आपल्याच माध्यमातून आम्ही जनतेला दिला. त्याच्यात मग एम एम आर डी मध्ये एक कुठचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं, त्याची बँक गॅरंटी वेस्ट इंडिज मधली बँक आहे ज्याला आरबीआयची मान्यता प्राप्त नाहीये, सेंट लुशियामधली बँक आहे, त्यांच्याकडून bank M M R D guarantee घेत आहे. त्याच्यावर आम्ही बोललो, सरकारनंतर चौकशी तर करूच, जे कोणी त्याच्यात दोषी असतील, मग ते एम एम आर डीचे आयुक्त असतील, कुठचे अधिकारी असतील, कुठचे राजकीय वर्गातले लोक असतील, त्यांना आत तर नक्की टाकू, कारण आम्ही महाराष्ट्राची लूट सहन करणार नाही. तसंच वीस दिवसात एम एम आर डीने एक मोठं टेंडर काढलं, ते पण धक्कादायक आहे. कायद्याच्या ह्याच्यात बघितलं तर कदाचित बसू शकतं, पण खरोखर साधारणपणे चौदा हजार कोटीचं, पंधरा हजार कोटीचं टेंडर हे तुम्ही वीस दिवसात काढू शकता का, हा एक मोठा प्रश्न उपस्थित होतो. आणि ही लूट जी चालू आहे ती भयानक आहे. आजच मला वाटतं बातमी आलेली आहे की चाळीस हजार कोटीची थकबाकी कॉन्ट्रॅक्टर्सकडे ह्या सरकारची आहे. कॉन्ट्रॅक्टर्स उद्यापासून आंदोलन करणार आहेत आणि हेच मी सतत सांगत आलोय, गेले दोन वर्ष सांगतोय की यांचे आवडते लाडके कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, त्यांना पैसे दिले जातात, त्यांची बिलं काढली जातात, दहा टक्के ऍडव्हान्स मोबिलायझेशन दिला जातो, त्याच्यातून स्वतःचे टक्के काढतात हे, पण पुढचं ना काम होतं ना कॉन्ट्रॅक्टरना पुढचं पेमेंट होतं. आणि म्हणून मी ह्या सगळ्याच कॉन्ट्रॅक्टर्सना आणि अधिकाऱ्यांना सांगतोय की हे जे काही तुमच्या वाटाघाटी सुरू आहेत सरकारबरोबर, लक्षात ठेवा, आमचं सरकार येत आहे, सखोल चौकशी करू आणि ज्यांनी हा महाराष्ट्राला लुटलं असेल त्यांना आम्ही सोडणार नाही, त्यांना आत टाकल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. पण हे सगळं होत असताना दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय पुण्यामध्ये वीस हजार कोटीचं एस्केलेशन, म्हणजे एका बाजूला चाळीस हजार कोटी दिले नाहीयेत आणि काल पुण्यामध्ये वीस हजार कोटीचं एका रस्त्यासाठी एस्केलेशन झालेलं. हे सगळी उधळपट्टी आहे ती आम्हाला थांबवायला लागेल. ही कामं काही आम्ही थांबवणार नाही, पण जी काही लूट आहे ती नक्की थांबवू आणि जे काही चुकीचं घडतंय त्याच्यावर आम्ही कारवाई तर करणार. हे सगळं आपण पाहतोय. आणि दुसऱ्या बाजूला धारावीमध्ये जे काही चाललंय ते अतिशय भयानक आहे, भीतीदायक आहे. मुंबई लुटण्याचंच काम नाही तर मुंबई कोणातरी फुकटात देण्याचं काम चालू आहे. ही लोक जर मुंबई राजकीयदृष्ट्या जिंकू शकत नाही, मुंबईवर आपली पकड बसवू शकत नाही, तर मग नक्की काय करायचं? तर अदानीच्या घशात घालायची मुंबई हे या मिंदेंनी ठरवलेलं आहे, राजवटींनी ठरवलेलं आहे. एका बाजूला आपण पाहतोय घटनाबाह्य मुख्यमंत्री झाल्यानंतर जसं मी सांगितलं, आता जे काही आढावा घेतला, मग ते एमएमआरडीची लूट असो, पीएमआरडीची लूट असो, पुणा महानगर कॉर्पोरेशनची लूट असो, नागपूरची असो, मुंबईची असो, हे सगळं काही घटनाबाह्य मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्याच खात्यात आहे आणि लूट त्यांच्याकडूनच होत आहे. ते पैसे कुठे देतात, काय देतात, काय करतात हे त्यांना माहिती, पण हे ते जबाबदार आहेत त्या महाराष्ट्राच्या लुटेला. आणि असंच ही लूट नाही तर फुकटात देण्याचं काम देखील जे करत आहेत ते मिंदेंचंच खातं करत आहे, नगरविकास खातं करत आहे आणि मुंबई महानगरपालिका करत आहे. धारावीबद्दल जर सांगायचं झालं तर धारावीचा टीडीआरचा घोटाळा आहे तो तर मी आपल्या समोर आणलेला आहे. जे पात्र अपात्र लोक होणार आहेत, साधारणपणे एक ते दीड लाख अपात्र परिवार होणार आहेत, त्यांचा देखील तो घोटाळा आहे तो वेगळाच. आपल्याला आठवत असेल लोकसभा निवडणुकीच्या आसपास कुर्ल्यामधले जे आमदार आहेत गद्दार, त्यांनी सांगितलं होतं की मदर डेअरीचा प्लॉट आम्ही रद्द करून घेऊ आणि अदानीला देणार नाही, पण अजूनपर्यंत रद्द झाला नाहीये. याचा अर्थ ते खोटं बोलत होते आणि त्यांच्यात तो रद्द करण्याची हिंमत नाही, कारण त्यांचे जे मालक आहेत त्यांच्यावर दुसरे मालक अदानी बसलेले. तसंच मिहीर कोटेचा यांनी सांगितलं होतं की मुलुंडमध्ये पीएपी असेल, पीटीसी असेल हे रद्द केलं जाईल, ते देखील केलं नाहीये. या दोन्ही गोष्टी आम्ही रद्द केल्याशिवाय राहणार नाही हे आज तुम्हाला सांगत आहोत. पण त्याच्यावरही भीतीदायक गोष्ट ही आहे की प्रीमियमचा जेव्हा विषय येतो, मग स्टेअरकेस प्रीमियमचा विषय असेल, ओपन स्पेसचा प्रीमियमचा विषय असेल, तसाच अजून एक महत्वाचा प्रीमियमचा विषय ज्याच्यासाठी मी दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दिवशी भूषण गगराणी साहेबांना पत्र लिहिलंय. मुंबईचे महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, त्यांना पत्र लिहिलेलं आहे. ह्या पत्रात मी त्यांना विचारलेलं आहे की जे काही प्रीमियम ह्या धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टमधून मिळणार आहे, साधारणपणे जर तसं पाहायला गेलं तर मुंबई महानगरपालिका याची धारावीमधली ओनरशिप, लँड ओनरशिप ही सत्तर टक्क्याहून अधिक आहे. मग बाकीचे पण त्याच्यात ओनर्स आहेत, मग कधी रेल्वेचे असेल, कोणी म्हाडा असेल, कोणी एस आर असेल, पण मुंबई महानगरपालिकेची जागा, स्वतःच्या हक्काची जागा ही सत्तर टक्के. आणि मग पंचवीस टक्क्याचं जर रेडी रेकनरच्या त्यांनी प्रीमियम तुम्ही मोजलं तर कमेन्समेंट सर्टिफिकेट मिळताना साधारणपणे मुंबई महानगरपालिकेला पाच हजार कोटी किंवा त्याच्यापेक्षाही जास्त रुपये हे मिळायला पाहिजेत, पाच हजार कोटीहून जास्ती. पण ह्याच्यात हे जे बीड डॉक्युमेंट आहे धारावीचं, ह्याच्यात जे दिलेलं आहे हेच जर आपल्याला सांगायचं झालं, या बीड डॉक्युमेंटमध्ये दिलेलं आहे, तुम्हाला वाचून दाखवतो.
त्याच्यात असं लिहिलेलं आहे की for slum rehabilitation and urban renewal in Dharavi redevelopment project, land premium of twenty five percent of ready reckoner rate shall be applicable for entire Dharavi redevelopment project, irrespective of its present usage and irrespective of ownership of land. Ownership of land. Land premium of twenty-five percent of ready reckoner rate as on bid due date shall be paid by S P V company to D R P or S R A. आता S P V company कोण आहे? S P V मध्ये D R P पण आहे, S R A पण आहे, अदानी पण आहे. आणि यांनी हे प्रीमियम द्यायचं कोणाला मग? D R P आणि S R A लाच. म्हणजे तुम्ही विचार करा, पाच हजार कोटीहून जास्तीचे मुंबई महानगरपालिकेला मिळायला पाहिजे, हजार दोन हजार कोटीचे म्हाडाला मिळायला पाहिजे, जे मुंबईत नागरी सुविधा हे देणारे ह्या दोन्ही संस्था आहेत, ते सगळं ते सगळे पैसे साधारणपणे पाच हजार कोटी महानगरपालिकेचे, दोन हजार कोटी म्हाडाचे, हे सगळे पैसे अदानी समूह किंवा डीआरपीचं जे एसपीव्ही आहे ते स्वतःलाच पैसे देणार आहेत. पे टू सेल्फ असं चेक काढणार आहेत मला वाटतं. हे कशासाठी, हे कोणासाठी, हे आपण का करतोय? हा पैसा तुमचा आमचा मुंबईचा पैसा आहे. हाच पैसा मुंबई महानगरपालिका जिथे आता पगार द्यायला त्यांचे हाल सुरू आहेत, माझ्या पत्रामुळे त्यांनी ह्या महिन्यात पुन्हा एकदा एक एक तारखेला पगार दिलेला आहे, पण हीच मुंबई महानगरपालिका आहे ज्याच्याकडून एमएमआरडीला साडेपाच हजार कोटी मिळतात. हीच ती मुंबई महानगरपालिका आहे जी स्वतःच्या बीएसटी साठी आता खर्च करत नाहीये, बसेस कमी केल्यात, मुंबईकरांचे हाल होत आहेत. आणि हीच मुंबई महानगरपालिका आहे ज्यांच्या आयुक्तांनी, जे प्रशासक आहेत, मला वाटतं मागच्या वर्षी मग कदाचित हे आयुक्त नसतील, आधीचे असतील, ह्यांनी हा लँड प्रीमियम सोडून दिलेला आहे आणि सांगितलेलं आहे की हे आम्हाला नको आहे, हे धारावी रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टवाले अदानीला घेऊ दे किंवा एसआरए ला घेऊ दे. हा अधिकार कोणी तुम्हाला दिला? प्रशासक म्हणून तुम्ही तिथे आहात तो ठराविक काळासाठी आहात, पण आतापर्यंत जे स्थानिक लोकप्रतिनिधी असायचे, आज आपण पाहतो दोन वर्ष निवडणुका नाही झाल्यात, कदाचित ह्याच कारणामुळे एकनाथ शिंदेनी निवडणुका घेतल्या नसतील, कारण त्यांना हे सगळा जो धारावीचा घोटाळा आहे आणि एस्केलेशनचा जो घोटाळा आहे तो कोणालाही न दाखवता, चर्चेत न आणता करून घ्यायचा होता आणि सगळी मुंबई अदानींच्या घशात घालायची होती, म्हणून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका यांनी दोन वर्षात घेतल्या नाही. आज मी ह्या पत्राच्या उत्तराची वाट पाहत आहे. एक आठवडा झालेला आहे. भूषण गगराणी साहेब जे आयुक्त आहेत त्यांनी उत्तर द्यावं की त्यांनी ही मागणी केली आहे मुंबई महानगर, त्यांनी म्हणजे स्वतः वैयक्तिक नाही पण मुंबई महानगरपालिका म्हणून की नाही, हे मुंबई महानगरपालिकेकडून मला पत्राची अजून आता मी वाट पाहतो.
यामध्ये जवळपास तुम्ही सांगितलं पाच हजार कोटी रुपये
कदाचित जास्ती असू शकतो,
त्यामध्ये फक्त केवळ मागणी केलेली आहे, या संदर्भात तुम्ही कोर्टात देखील जाऊन हे पाच हजार कोटी रुपये बीएमसीला घ्यायला लावणार आहात काय नेमकं?
बिलकुल नाही. आमचं सरकार आता येणार आहे आणि आल्यानंतर एक तर पूर्ण या धारावी प्रकल्पाबद्दलच पुनर्विचार होणार आहे. कारण जसं मी सांगितलं, मध्ये आमची मागणी होती की पाचशे स्क्वेअर फुटाची घरं द्या, तिथे इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर आणा, पोलीस हाऊसिंगसाठी आणि परमनंट जे पोलीस रिटायर आहेत त्यांना त्यांच्यासाठी घरं बांधा, शासकीय वसाहत आहे तसं काहीतरी चांगलं करा. पण हे सगळं आपण पाहतोय की हा प्रीमियम पण माफ केला, म्हणजे स्टेअरकेस प्रीमियम माफ, ओपन स्पेस फेअरली करू.
म्हणजे नक्की काय?
बघा, मी हे मध्ये एका कॉन्क्लेव्हमध्ये पण सांगितलं होतं की हा प्रकल्प जेव्हा आम्ही पण सरकारमध्ये होतो तेव्हा आम्ही टेंडरिंग करत होतो, तेव्हा प्रोसेस चालू होती. मुख्य गोष्ट ही आहे की तो अदानीजींनी करावा, कोणाही करावा, माझा त्याचा विरोध नाही ना शिवसेनेला कोणाचा विरोध आहे. कुठच्याही इंडस्ट्रियलिस्ट असेल, ग्रुप असेल, कॉर्पोरेट असेल, कोणी.